जर तुमचा पृथ्वीवरचा आजचा शेवटचा दिवस असता तर कोणत्या गोष्टीची सर्वात जास्त खंत तुमच्या मनात असते? विचार करा. आपले स्वप्न न जगल्याचे, आपल्या प्रियजनांसोबत वेळ न घालवण्याची खंत, किंवा एखाद्या व्यक्तीला ज्या भावना व्यक्त करायच्या होत्या, बोलायचं होतं, सांगायचं होतं, ती खंत. पुढील काही मिनिटं हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ अशा लोकांच्या अनुभवांवर आधारित आहे जे मृत्यूशय्येवर शेवटच्या क्षणी त्यांना जे वाटलं, त्यांनी शेअर केलेलं, त्या शिकवणींवर हा व्हिडिओ अवलंबून आहे आणि हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. तुमचा दृष्टिकोन तर नक्कीच बदलेल. फाईव्ह रिग्रेट्स ऑफ डाईंग या ब्राउनी वेअर यांच्या पुस्तकावर आधारित हा व्हिडिओ आहे. त्या अनेक वर्षे I C यूमध्ये अशा रुग्णांसोबत होत्या जे डेथ बेडवर होते, मृत्यूशय्येवर होते आणि त्या लोकांचे अनुभव त्यांनी ऐकलं, त्यांच्या काय मनात खंत होत्या त्या त्यांनी ऐकल्या. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बहुतेक लोकांच्या पाचच अशा कॉमन खंत आहेत की ज्या प्रत्येकाच्या कॉमन लोकांच्या मनामध्ये असतात. तुम्हाला वेट करायची गरज नाही आहे शेवटपर्यंत. तुम्ही या व्हिडिओद्वारे त्या पाच कुठल्या अशा खंत आहेत की जे कॉमन सगळ्यांमध्ये असतात ते शिकू शकता. त्यात पहिलं आहे स्वतःशी प्रामाणिक राहून आपलं आयुष्य खरेपणाने जगायचं धाडस करणं. म्हणजे आपण आयुष्यभर तर जगतो, पण कुणासाठी? इतरांसाठी. मग तो समाज असो, पालक असो, आपले बॉस असो किंवा इतर लोकांसाठी. आपण त्यांचे नियम, त्यांच्या एक्सपेक्टेशन पाळतो आणि या धावपळीमध्ये स्वतःलाच हरवून बसतो. आणि मग शेवटच्या क्षणी लोक काय म्हणतात, मला माझी स्वतःची स्वप्न जगायला हवी होती, दुसऱ्यांची नाही. म्हणून उशीर होईपर्यंत थांबू नका, आजच ॲक्शन घ्या. एक पेन आणि कागद घ्या, त्यावर तुमचं एक स्वप्न लिहा की जे स्वप्न अनेक वर्षापासून तुमच्या मनात दडलंय आणि तुमचं अंतरात्मा, हृदय तुम्हाला मन कधीपासून सांगतंय, ते लिहून काढा आणि त्या स्वप्नावर ॲक्शन घेण्याचं आजच ठरवा. आज एक स्टेप या आठवड्यात त्या स्वप्न जगण्यासाठी एक पाऊल नक्की उचला. फाईव्ह रिग्रेट्स ऑफ डाईंग या ब्राउनी वेअर यांच्या पुस्तकावर आधारित हा व्हिडिओ आहे. त्या अनेक वर्षे I C यूमध्ये अशा रुग्णांसोबत होत्या जे डेथ बेडवर होते, मृत्यूशय्येवर होते आणि त्या लोकांचे अनुभव त्यांनी ऐकलं, त्यांच्या काय मनात खंत होत्या त्या त्यांनी ऐकल्या. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बहुतेक लोकांच्या पाचच. चला आता दुसरी खंत बघूया काय असते. मी इतके कष्ट करायला नको होते. जीवनभर जे लोक अति कष्ट करतात त्यांनाही नक्की खंत असते. अनेक पालक काय करतात, दिवस रात्र मेहनत करतात आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी, सुरक्षिततेसाठी, आणि त्या धावपळीमध्ये ते असे प्राइसलेस मोमेंट असतात की त्या मोमेंटला ते मुकतात. जसं लहान मुलांना वाढताना बघणं, त्यांचं पहिलं पाऊल, पहिला शब्द, आईवडिलांसोबत महत्वाची वेळ घालवणं. तुम्ही पैसा परत कमवू शकता पण ती वेळ नाही.
म्हणून याचा विचार करा आणि आजच ॲक्शन घ्या. जेवणाची वेळ ठरवा, सर्व सोबत जेवण करा, फक्त गप्पा तिथं ठेवायचं, फोन वगैरे अशा कुठल्या गोष्टी नाही. तुमच्या मुलांसोबत खेळा, आई वडिलांना कॉल करा, त्यांच्याशी बोला, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. ह्याने तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट कराल आणि तुम्हाला हे रिग्रेट असणार नाही, हे खंत राहणार नाही की आपण वेळ नाही दिला म्हणून. आयुष्यामध्ये पैसा कमवता येतो, वेळ परत नाही मिळवता येत. म्हणून त्या वेळेचे, त्या प्रसंगांचे अनुभव घ्या आणि ते प्रसंग जगा. तिसरी खंत, मी माझ्या भावना व्यक्त करायला हव्या होत्या. कारण बरेच लोक काय करतात, भावना दाबून ठेवतात. पण प्रेम तर करतो, पण काय गृहीत धरतो की त्यांना माहीत असेल, ते समजून घेतील. आपण काळजी पण करतो, पण कधी सांगत नाही. आणि मग एक दिवशी ज्या व्यक्तीने आपल्याला सांगायचं असतं ती व्यक्तीच नसतात. आणि मग आपण आपल्याकडे काय उरतं, तर ते न व्यक्त केलेल्या भावना आणि शब्द. मग अशा वेळेला लोक काय म्हणतात, मी सांगायला हवं होतं, मी व्यक्त करायला हवं होतं की मी किती प्रेम करतो. मला मा-, कुणाला माफी मागायची असेल माफ कर, कुणाला धन्यवाद द्यायचा असेल ते धन्यवाद, हे सगळं मनात राहून जातं. म्हणून व्यक्त व्हायला शिका. हा व्हिडिओ संपल्यावर एखाद्याला फोन करायचा असेल तर करा, सांगा की तुम्ही त्याला प्रेम करता, आभार व्यक्त करा, धन्यवाद द्या. ही गोष्ट टाळू नका, जगायला शिका. पुढचं रिग्रेट आहे की मी मित्रांशी संपर्क ठेवायला हवा होता. आयुष्य खूप व्यस्त असतं, प्रत्येकाच्या मागे जबाबदाऱ्या असतात आणि या जबाबदाऱ्यांमध्ये कुठेतरी मैत्री फिकी पडते. त्याला आपण पुरेपूर वेळ देऊ शकत नाही. जो तो आपापल्या आयुष्यात पूर्ण बिझी होऊन जातो आणि मग शेवटच्या क्षणी लोकांना काय आठवत असेल तर मैत्रीबद्दलच आठवतं. उशिरापर्यंतच्या गप्पा, एकमेकांवर केलेले जोक्स, ते दिलेले पाठबळ, ते सोबत घालवलेले अविस्मरणीय क्षण, आणि खरंच हा ठेवा असतो. तर हे अनुभव जगा. आजच एखाद्या जुन्या मित्राला फोन करा, सांगा की तुम्ही त्याला मिस करता. ते नातेसंबंध परत एकदा प्रस्थापित करा आणि सोबत वेळ घालवायला, भले रोज नाही पण कधी ना कधी सोबत वेळ, वेळ घालवायचं ठरवा. अधूनमधून कॉल करत जा, मेसेज करत जा, बोलत जावा मित्रांशी, कारण मित्र हे संजीवनीसारखे असतात, त्यांना जपा. पाचवं रिग्रेट आहे की मी स्वतःला अधिक आनंदी होऊ दिलं असतं तर बरं झालं असतं. स्वतःचा आनंद स्वतःच आपण थांबवत असतो. अनेक लोकांना हे कळतं की वर्षानुवर्ष आपण चिंता, राग, तणाव यातच घालवतो. काही झालं तरी काय निवडायचं हे आपल्या हातात असतं. तसंच आनंद निवडणं ही सुद्धा आपली चॉईस आहे. म्हणून ती वाट बघण्याची गोष्ट नाही, तर ते निवडायची गोष्ट आहे. आणि म्हणून आजच नो मॅटर what, काही झालेलं असो, तुम्ही काय फील करायचे तुम्ही निवडू शकता. म्हणून आजपासून तुम्हाला ज्या गोष्टीचा आनंद वाटतो ती एक गोष्ट करायला शिका. ते गाणं म्हणणं असो, तो आवडता पदार्थ खाणं असो, कुणाशी बोलणं, भेटणं असो, त्या आवडत्या ठिकाणाला व्हिजिट देणं असो, की तो छंद जोपासणं असो, स्वतःसोबत वेळ घालवणं असो, की इतर काहीही, जी गोष्ट तुम्हाला आनंद देते ती गोष्ट करायला सुरू करा. जगायला एक वेगळीच तेज, एक नवीन ऊर्जा तुम्हाला मिळेल. म्हणून स्वतःच्या आवडीनिवडी जपा आणि त्याप्रमाणे जगण्यासाठी आजपासूनच कटिबद्ध व्हा. त्यावर ॲक्शन घ्या, ते पावलं उचला आणि परिपूर्ण जगायला सुरुवात करा.
तर आता आपण बघितल्यात अशा पाच खंत ज्या बहुतेक लोकांच्या आयुष्यात असतात. रिकॅप करूया. एक, खरं आयुष्य जगा, अति कष्ट करू नका, भावनांना व्यक्त करायला शिका, मित्रांशी संपर्क ठेवा आणि आनंद निवडायला शिका प्रत्येक गोष्टी. यापैकी कुठली खंत तुम्हाला सर्वात जास्त जाणवली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत थांबू नका. आजपासून छोटे छोटे से एक एक पाऊल पुढे टाका, बदल घडवायला सुरुवात करा, परिपूर्ण आयुष्य जगायला सुरुवात करा, व्यक्त व्हायला सुरुवात करा, स्वप्न पूर्ण करा, कुटुंबासोबत वेळ द्या, प्रेम व्यक्त करा, मित्रांशी संपर्क निवडा आणि आनंदाचा निवड करा. कारण खंत विरहित आयुष्य जगणं हाच तुमच्यासाठी सर्वात मोठा आशीर्वाद आहे आणि हे सर्वात मोठं गिफ्ट तुम्ही स्वतःला देऊ शकता. डिसाईड करा की आजपासून मी कुठलीच खंत बाळगणार नाही. जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा त्यांच्यासोबत ज्यांना तुम्हाला वाटतं की गरज आहे हा मेसेज पोहोचवायची. आयुष्य बदलण्यासाठी आणि अशाच व्हिडिओंसाठी माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता, माझी कम्युनिटी जॉईन करू शकता आणि सेम प्रकारच्या समुदायात तुम्ही शाम-, सामील होऊ शकता. <clears throat> चला असं आयुष्य घडवूया की जिथं कोणातही कुठलीही खंत उरणार नाही आणि परिपूर्णपणे सर्व लोक जगतील. सर्वांना हील करूया, सर्वांची मदत करूया आणि या जगात अजूनही उत्तम चांगलं जग बनवूया. धन्यवाद.